नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी परत एकदा लाईव्ह आलेलो आहे. आपल्या मी मराठा फेसबुक पेजचा मी ॲडमिन जितेंद्र रोंदळे. ऑनलाईन कोण उपस्थित आहे याची कुठली वाट न बघता आपण हे ऑन हे ऑनलाईन लाईव्ह चालू करत आहोत. मित्रांनो, आपला आजचा जो विषय आहे तो मुख्य म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन चालू केलेलं आहे ते तर बऱ्याच वर्षापासून आंदोलन करत आहे, परंतु गेल्या एक सप्टेंबरपासून या आंदोलनाला एक वेगळ्या प्रकारचा स्पीड आला होता. तर त्या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाला काय मिळालं हा आपला आजचा प्रश्न आहे. आपण कोणी जर लाईव्ह आले असणार या व्हिडिओसाठी तर कमेंटमध्ये नक्कीच काहीतरी लिहा, जेणेकरून मला समजेल की आपल्याला आवाज येतोय आणि आपल्याला लाईव्ह क्लिअर दिसतंय. तर आजचं हे जे लाईव्ह आहे या लाईव्हचा खरा उद्देश मी आताच तुम्हाला तो विषय पण सांगितला की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं समाजाला काय मिळालं. मित्रांनो, हे डिस्कस करण्याच्या आधी आपण थोडक्यात पार्श्वभूमी समजून घेऊया. मराठा समाज हा पहिल्यापासून प्रगतशील व आर्थिकदृष्ट्या सबल असा मानला गेल्यामुळं डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी सुद्धा त्यावेळेस लिहिलं होतं की मराठा समाजाने आरक्षण स्वीकारलं पाहिजे, परंतु त्यावेळेसच्या नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी त्यांना कदाचित ते कमीपणा वाटला म्हणून त्यावेळेस आरक्षण स्वीकारलं नाही आणि त्यावेळेसची गरज तेव्हा तशी नसेल किंवा नव्हती, त्यामुळे त्यांचा तो निर्णय त्यावेळेस कदाचित योग्य होता. जय शिवराय, जय शिवराय भाऊ प्रवीण नवले. तर त्यावेळेस तशी गरज नसल्यामुळं कदाचित त्यावेळेसच्या राजकीय नेत्यांनी ते डिसिजन घेतलं असेल, परंतु त्यानंतर जसजसं दिवस पुढे गेले मराठा समाज त्याची शेती वाटली गेली, कुटुंब वाढत गेलं, शेती वाटली गेली, एज्युकेशन घ्यायला लागले मुलं, नोकऱ्या भेटत नव्हत्या, भेटत नाहीत. नोकरी भेटत नसल्यामुळं परत एकदा शेती करावी का, तर शेतीकडे वळण्याची इच्छा नव्हती किंवा शेती करायला कदाचित माहीत नाही पण कदाचित तयारी होत नसेल, त्यामुळं ना शेती ना नोकरी, उद्योगात आपण तसे पण उद्योगच खूपच माघारी मा मागे आहोत, कारण आज उद्योग सर्वांनी स्वीकारला पाहिजे, बिझनेसमध्ये सर्वांनी उतरणं आवश्यक आहे व त्यामुळं समाजावर हळूहळू आर्थिकदृष्ट्या कमजोर होण्याची परिस्थिती यायला लागली. त्यातल्या त्यात मराठा समाजामध्ये बऱ्यापैकी लग्नामध्ये खर्च करणं, हुंडा पद्धती पण बऱ्याच ठिकाणी आहे, कर्ज काढून लग्न लावणं, असले बरेच प्रकार समाजात आहेत. त्यामुळे हळूहळू आपल्या समाजावर अशी परिस्थिती आली आहे की मुलं शिकायला लागले, मुलं शिकताय, एज्युकेशन घेताय, परंतु त्यांना नोकरी भेटत नाही. आरक्षणामुळं आधीच सीट कमी झाल्या आणि त्यात कॉम्पिटिशन खूप, मग थोड्या थोड्या मार्कांनी ॲडमिशन हुकायला लागल्या किंवा नोकरी भेटत नव्हती आणि त्याचा परिणाम शेवटी फायनली फ्रस्ट्रेशन व्हायला लागला आणि समाजातील बरेच मुलं किंवा त्यांचे पालक आर्थिकदृष्ट्या कदाचित प्रॉब्लेम आल्यामुळं आत्महत्याचा मार्ग त्यांनी स्वीकारायला सुरुवात केली. आणि ही परिस्थिती आता दिवसेंदिवस वाढत जाणार आहे मित्रांनो. त्यासाठी समाजाने स्वतःचा मार्ग शोधणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी इतर समाजाचा आपण त्यां ते कशा पद्धतीने वाटचाल करतात त्यातनं काहीतरी शिकणं आवश्यक आहे, तरच समाजाची प्रगती होऊ शकते. ठीक आहे, आरक्षण हा आपल्यासाठी एक विषय आहे, आरक्षण भेटलं पाहिजे हे सुद्धा बरोबर आहे. ज्यांना खूप गरज आहे, आर्थिकदृष्ट्या जे खूप वीक झाले त्यांना ते आरक्षण तर नक्कीच भेटलं पाहिजे. तर हे सर्व घडत असताना मग अण्णासाहेब पाटील, विनायक मेटे, अण्णासाहेब जावळे अशा बऱ्याच आपल्या नेत्यांनी आरक्षणासाठी जीवाची बाजी लावली, परंतु आज आजच्या तारखेपर्यंत तरी आपल्याला त्यात यश मिळालेलं नाही. दोन हजार सोळामध्ये आपण अठ्ठावन्न मोर्चे काढले, प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा काढला. मी नव्या मुंबईत असतो, नव्या मुंबईतला मोर्चा सुद्धा अफाट असा जनसागर त्यात, समाजाचा जनसागर त्यात आलेला होता. मुंबईच्या मोर्चात सुद्धा मी आम्ही समावेश होतो, तिथे सुद्धा खूप मोठ्या संख्येने समाज उतरला होता. ठाण्यामध्ये उतरला होता. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाज मोठ्या संख्येने उतरला होता. त्या मूक मोर्चाच्या निमित्ताने भले आपल्याला आरक्षण भेटले नाही, ते आजपर्यंत भेटलं नाही, परंतु एक झालं, जो समाज वाटला गेलेला होता किंवा आपल्याला वाटलं गेलेलं होतं, काही मोजक्या समाजाने आपल्याला मुद्दा म्हणून ही मेजॉरिटी तोडली पाहिजे म्हणून आपल्याला वेगवेगळ्या विभागवारी वाटलं गेलं होतं. पश्चिम महाराष्ट्राचा मरा मराठा वेगळा, मराठवाड्याचा मराठा वेगळा, खानदेशचा मराठा वेगळा, कोकणस्थ मराठा वेगळा, विदर्भातला मराठा वेगळा, त्यात परत खानदेश विदर्भात कुणबी वेगळे, अशा पद्धतीने आपल्याला ते वाटण्याचं, मग ते कुठले पक्ष असो, पक्षांना आपण जबाबदार कोणाला धरायचं हे काही तितकं आवश्यक नाही आहे आणि ते त्यांच्या राजकारणासाठी करणार, परंतु त्यात समाज वाटला गेला होता. तो समाज त्या दोन हजार सोळाच्या मूक मोर्चानंतर कुठेतरी एकत्र आला.
दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस, सप्टेंबर तेवीस, तोपर्यंत समाज अक्षरशः एक फ्रस्ट्रेशन स्टेजमध्ये होता की आम्ही इतके शांततेने मोर्चे काढले, एवढे संस्कारी मोर्चे काढले, मुंबईसारख्या ठिकाणी, नव्या मुंबईसारख्या ठिकाणी, ठाण्यासारख्या ठिकाणी, ज्या ठिकाणी ट्रॅफिक जामची रोजचा प्रॉब्लेम असतो, परंतु एवढे मोर्चे काढल्यानंतर कुठे ट्रॅफिक जाम नाही, कोणाला त्रास नाही, कुठे कचरा दिसला नाही, कुठे पाण्याच्या बाटल्या दिसल्या नाही, असा हा संस्कारी मोर्चा काढून सुद्धा मग कुठले सरकार असो, महाविकास आघाडी असो किंवा महायुतीचं सरकार असो, त्यांनी आपला विचार का नाही केला? हा प्रत्येक मराठ्याला पडलेला प्रश्न होता. दोन हजार सोळा ते ऑगस्ट एंडपर्यंत, दोन हजार तेवीसपर्यंत तो कुठेतरी एक इगोसुद्धा आपला दुखवत होता की आम्ही समाजात बहुसंख्येने आहोत, तरी आमचा विचार केला जात नाही. आणि एक सप्टेंबर तेवीसला ती घटना घडली अंतरवाली सराटीत. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण चालू असताना सरकारच्या, कदाचित सरकारने सांगितलं नसेल, माहीत नाही, सांगितलं पण असेल, माहीत नाही, तर त्यावेळेस लाठीमार करण्यात आला, अश्रूचे नळकांडे फोडण्यात आले आणि समाजातील जे शांतपणे उपोषणाला हजर असलेल्या बांधवांवर, भगिनींवर, व वयोवृद्ध लहान मुलांवर ज्या पद्धतीने अटॅक झाला पोलिसांकडनं आणि त्या त्यापासून अतिशय जोराचा संताप समाजामध्ये तयार झाला. आणि तिथून जे दोन हजार सोळामध्ये जे नेतृत्व समाजाला नव्हतं, कारण दोन हजार सोळापर्यंत मराठा समाजाने राजकीय नेतृत्व हे झुगारून टाकलं होतं. ठीक आहे, विधानसभा, लोकसभा त्यात निवडून दिले, आपले समाजाचे खासदार निवडून दिले, इतर समाजाचे लोक निवडून दिले, परंतु समाजाचं नेतृत्व जे एक काळी आपण अण्णासाहेब पाटलांकडे बघायचो तसं नेतृत्व कोणाला समाज स्वीकारायला तयार नव्हता त्या नेतृत्वास. परंतु एक सप्टेंबर नंतर मनोज जरांगे पाटील यांना समाजाने त्यांचं नेतृत्व स्वीकारलं आणि ही सर्वात मोठी उपलब्धी ही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची होती. समाजाला नेतृत्व होतं, कारण नेतृत्वाविना कुठली संघटना, कुठलाही समाज पुढे जाऊ शकत नाही. आणि समाजाने आजच्या तारखेपर्यंत तरी कमीत कमी मनोज जरांगे पाटलांकडे ही जबाबदारी सोपवलेली दिसते आणि ही सर्वात मोठी उपलब्धी ह्या त्यांच्या आंदोलनाची आहे.
हे जर बघितलं आपण, त्यानंतर मग मनोज जरांगे पाटलांच्या सपोर्टसाठी सगळीकडं वेगळ्या पद्धतीने उपोषण सुरू झाले आणि ती तारीख आली. वाशीच्या नव्या मुंबईमध्ये मराठे मुंबईकडे प्र निघाले होते आणि वाशी येथेच त्यांना थांबवण्यात आलं आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री, सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, त्यांचं जवळपास बऱ्यापैकी मंत्रिमंडळ हे तिथे आलं आणि वाशीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटलांना लेटर देण्यात आलं की आपल्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात येत करण्यात येत आहे, तरी आपण हे आंदोलन थांबवावं. आणि त्यांनी दिलेल्या वचनामुळं, वचन म्हणा किंवा त्यांनी दिलेल्या शब्दावर मनोजदादांनी त्यांचं आंदोलन थांबवलं आणि मुंबईत न जाण्याच्या ऐवजी सारे मराठे परतीला निघाले. मित्रांनो, मी स्वतः नव्या मुंबईत असतो. मी त्या दिवशी रात्री दीड दोन वाजेपर्यंत अक्षरशः मी शूट करत होतो. तर मराठी ज्या पद्धतीने मुंबईवर आक्रमण करून येत होते, आक्रमण म्हणूया आपण, त्यांनी टेम्पो भरून, ट्रक भरून, ट्रॅक्टर, बैलगाडी, जी व्हेकल मिळेल, जी गाडी मिळेल त्या गाडीत ते भरभरून येत होते आणि त्यांनी त्यात कमीत कमी एक महिना पुरेल, पंधरा दिवस पुरेल इतकं अन्नधान्य सोबत आणलं होतं, जे कदाचित एकेकाळी होत असेल युद्धामध्ये की मराठी युद्धाला जायचे आणि ते युद्धाची तयारी करत सगळं अन्नधान्य सोबत न्यायचे. अक्षरशः मी त्यावेळेस काही बऱ्याच जणांना विचारलं सुद्धा की आपण काय तयारी नाही, तर त्यांनी दाखवलं, त्यांनी अक्षरशः त्यांचे बेडसुद्धा त्या टेम्पोत बनवले होते. आणि मी तिथे संस्कारी मराठा परत एकदा पाहिला, जो दोन हजार सोळामध्ये पाहिला होता. मित्रांनो, खाण्याची पिण्याची जिथं पण सोय, भरपूर सोय समाजाने केली होती. इतर समाजाच्या बांधवांनी सुद्धा आपल्यासाठी ती सोय केली होती. परंतु जेव्हा गरज नाही तेव्हा नाही घ्यायचं, ही खूप मोठी समाजाची उदारता मी पाहिली. उगाच सगळं मलाच पाहिजे, मीच घेऊन, मीच माझ्याच गाडीत सगळं पाहिजे, मलाच पाहिजे, ही भावनाच समाजात नाही. आणि हीच भावना आपल्याला दिसते जेव्हा इतर समाज आपल्याला ते टोचून म्हणतात की तुमचेच मंत्री होते, तुमचेच मुख्यमंत्री होते, तुम्ही त्यावेळेस आरक्षण का नाही घेतलं? तर मित्रांनो, ही जी भावना आहे की सगळं मलाच पाहिजे, ही भावना मी जी पाहिली दोन हजार सोळामध्ये पाहिली, आत्ता पाहिली, ती ते संस्कार मराठ्यांमध्ये आहे. मित्रांनो, मी जेव्हा मराठ्याविषयी बोलतो तेव्हा मला इतर समाजाला कमी लेखायचं नाही, हे सुद्धा आपण समजून घ्या. इतर मरा इतर समाजाचे लोक हे आपले बांधवच आहेत, ते त्यांच्या समाजासाठी मोठे असतील, परंतु आज आपण फक्त मराठा समाजाविषयी बोलतोय. त्यामुळं आपल्या पेजवर सुद्धा मी बऱ्याच वेळा बघतो की इतर समाजाचे काही लोक, काही बांधव येतात, ते काहीतरी शिवीगाळाचे शब्द करतात, मनोज जरांगे पाटलांना काही चुकीची गोष्टी बोलतात, त्याला मी उत्तर देत बसत नाही.
कारण ते आपले बांधव आहे आणि होऊ शकतं काही ते राजकीय लोकांचे कार्यकर्ते असू शकतात. कारण जे बांधव आहे, जे निव्वळ समाज बांधव आहे किंवा इतर समाजाचे, पण ते राजकीय नाही, त्यामुळे मला आत्मविश्वास आहे ते अशा कमेंट टाकूच शकत नाही. कारण मनोज जरांगे पाटील यांना अक्षरशः जर तुम्ही पाहिलं तर काय काय कमेंटमध्ये लिहिलं जातं, परंतु आज मनोज जरांगे पाटलांचं जे काही बघितलं आपण की ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःचा जीव पणाला लावून टाकतात, प्रत्येक उपोषणाच्या वेळेस पाहिलं आपण, तो माणूस कुठलाच विचार करत नाही. आज सुद्धा सहावा दिवस होता, सहावा दिवस पूर्णपणे उपोषणात. आपण एक दिवस काही खाल्लं नाही तर आपण जगू शकत नाही, आपल्याला त्रास होतो. आणि तो माणूस सहा दिवस आज नॉनस्टॉप आज उपोषण करत होतो. तर म्हणून मी परत एकदा सांगतो की हे मी मराठा समाजासाठी लिहितोय, मराठा समाजासाठी बोलतोय. त्यामुळे इतर समाजाच्या बांधवांनी त्यांच्या त्यांच्याविषयी आम्हाला रिस्पेक्टच आहे, पण त्यांनी त्यांच्या अंगावर हे घेऊ नये. कारण काय झालं की खूप वेळा असं बोललं जातं की तुमचे मुख्यमंत्री होते, तुमचे मंत्री होते, मग तुम्ही का नाही घेतलं? तर ही मोठ्या मराठा समाजाने ही जी मोठ्या भावाची भूमिका पहिल्यापासून केली, तीच भूमिका मराठा समाजाच्या नेत्यांनी त्यावेळेस केली. कारण जर त्यावेळेस घेऊन टाकलं असतं तर आपणच बोलले असतात की बघा तुमचं सरकार होतं, तुमचे मुख्यमंत्री होते, तुम्ही स्वतःला आरक्षण घेऊन टाकलं. तर मित्रांनो समजून घ्या, इतर समाजाच्या बांधवांना सुद्धा जर ते कोणी व्हिडिओ बघतील, आता बघत असतील किंवा भविष्यात कुठं अपलोड होईल तेव्हा बघत असतील, त्यांनी समजून घ्या की हे त्यांना उद्देशून काहीच नाही आहे. आणि आमच्यातील सुद्धा जर मराठा समाजाला आरक्षण भेटलं ओबीसीमध्ये तर जो बेनिफिट भेटणार आहे तो आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे त्यालाच भेटणार आहे, कारण त्याला क्रिमी लेअर सुद्धा असणार आहे. त्यामुळं खूप कमी लोकांना, खूप कमी बांधवांना याचा बेनिफिट भेटेल, परंतु तो आवश्यक आणि गरजू लोकांना भेटणार आहे, हे त्यांनी सर्वांनी समजून घ्यावं. तर आपण बोलत होतो मराठा समाजाविषयी. परत एकदा मी विनंती करेन की इतर समाजाच्या बांधवांनी त्यांच्याविषयी आम्हाला पूर्ण रिस्पेक्ट आहे, त्यांनी यातनं काही गैरसमज करून घेऊ नये. कारण आज आम्ही बोलतो मराठा समाजाविषयी. आज आम्हाला आमच्या समाजातील जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल झालेले त्यांच्याविषयी आम्हाला वाटतं की त्यांना काहीतरी मदत मिळाली पाहिजे. तर ही जी उदारता समाजामध्ये पाहिली, हीच उदारता त्यावेळेस आपल्या मंत्र्यांनी, आपल्या मुख्यमंत्र्यांनी दाखवली असणार आणि त्यामुळं आपण आरक्षण घेण्यास कमी पडलो. परंतु आता ज्यावेळेस खूपच टोकाला आलो आहे की आता पर्यायच नाही काही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायला लागल्या, शेतीत पिकत नाही, पाऊस धोका देतोय, दुष्काळ पडतोय, शिक्षण घेऊन नोकरी भेटत नाही, शिक्षण घेऊन ॲडमिशन भेटत नाही, मग आपले समाज बांधव मग त्यात इतर समाजाचे सुद्धा करत असतील तर ते आत्महत्यांचा मार्ग स्वीकारायला लागले. मित्रांनो, एखाद्या घरातील तरुण मुलगा किंवा एखाद्या घरातील बाप माणूस म्हणजे एक वडील जर गळ्याला फास लावून किंवा विष पिऊन आत्महत्या करत असेल, विचार करा त्या त्या कुटुंबावर काय काय येत असेल.
ॲक्च्युली मित्रांनो, या मी व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रत्येकाला विनंती करेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी हा यावेळेस विचार नव्हता केला की आता माझे किल्ले औरंगजेब जिंकतोय किंवा मोगल जिंकतायत, मी माघार घेऊ का? ते माघार पण घ्यायचे, परंतु त्यांनी प्रत्येकाला झगडण्यासाठी ताकद दिली, तो मेसेज दिला की प्रयत्न केल्याशिवाय काही भेटत नाही. आणि महाराजांनी ते प्रूव्ह करून दाखवलं. आणि आपण त्यांची वंशज आहोत मित्रांनो. आणि जेव्हा आपण म्हणतो मराठे, मराठ्यांचं मराठा साम्राज्य, ठीक आहे ना, बारा बलुतेदार अठरा बलुतेदार जे म्हणतो ते सुद्धा सोबत होतेच महाराजांच्या. आपल्याला त्यांच्याविषयी कुठलाच इन्सल्ट करायचा नाही, त्यामुळे त्यांनी ते अंगावर घेऊच नाही, ते सोबत होतेच. परंतु मराठा कुठेतरी मोठ्या संख्येने होता ना, आणि पहिल्यापासून मराठ्यांमध्ये शूरवीरता भरलेली आहे. तर असा मराठा जर आत्महत्या करायला लागला, घरातला तरुण मुलगा, घरातला वडील माणूस जर आत्महत्या करायला लागला तर त्या परिवारावर काय येत असेल, विचार करण्यासारखे मित्रांनो. तरी त्यातनं शेवटी ज्यावेळेस वाशी येथे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सगळे सोयरेसुद्धा ॲक्सेप्ट केलं जाईल, आंदोलन थांबलं. त्यानंतर लोकसभा लागली, लोकसभा निवडणुकीमध्ये बरेच टाइमपास झाला आणि मनोजदादांनी परत आठ जूनपासून उपोषण चालू केलं. त्याच्या आधी ते नारायणगडला सभा घेणार होते, माहीत नाही काही कारणानिमित्ताने ती सभा कॅन्सल झाली. शेवटी मनोजदादांनी स्वतःचा निर्णय स्वतःवरच घेतला, स्वतः उपोषणाला सुरू केलं. त्या ठिकाणी परत आंतरवालीत काही जण अपोज करत होते असं म्हणतात, ते किती रुमर होती, किती खरं होतं ते तिथल्या लोकांना माहिती. परंतु मराठा समाजाचा पूर्णपणे सपोर्ट हा मनोज जरांगे दादांना आहे. जोवर ते समाजासाठी काम करत असतील तोपर्यंत मराठा समाज त्यांच्या मागे कट्टरतेने उभा राहील याचा मला कॉन्फिडन्स आहे. आज सहा दिवस झाले होते, सहा दिवस मनोजदादांनी उपोषण केलं आणि आज आत्ता थोड्या वेळापूर्वी मला वाटतं एक साधारणतः दीड दोन वाजता महाराष्ट्र सरकारचे मंत्री शंभूराजे देसाई, त्याचप्रमाणे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे मामा आणि इतर बरेच जण त्या ठिकाणी होते आणि त्यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे पाटलांनी सरकारला एक महिन्याची मुदत दिली आणि आपलं उपोषण मागं घेतलेलं आहे. आता त्यावर सुद्धा काहींना वाटेल अरे असं नाही करायला पाहिजे होतं. मित्रांनो, सहा दिवस विदाऊट पाणी, विदाऊट अन्न जो माणूस स्वतःचा स्वार्थ न ठेवता हे सर्व करतोय तर हा त्याचा पूर्णपणे त्याचा अधिकार आहे काय करावं. आणि त्यांनी जे केलं तर मला असं वाटतं, माझं स्वतःचं मत आहे की ते अतिशय योग्य आहे. कारण आरक्षण इतके वर्ष नाही भेटलं, अजून काही काही दिवस, काही महिने, काही वर्ष नाही भेटणार, एक दिवस तर भेटणारच आहे. परंतु आपला माणूस आपल्यात राहायला पाहिजे. जर या उपोषणामुळं अजून दोन तीन दिवस जर उपोषण वाढवून जर त्यांच्या तब्येतीला काही झालं असतं तर मराठ्यांना नुकतंच मिळालं नवं नेतृत्व आपल्याला आपण मुकलो असतो. त्यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय माझ्या मते योग्य आहे. त्यांनी दिला एक महिना हा सुद्धा परफेक्ट आहे, कारण येणाऱ्या ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरमध्ये विधानसभा येत आहे. जर एक महिन्यात सरकारने निर्णय नाही घेतला तर लोकसभेत तर मनोजदादांनी तर फक्त एवढं सांगितलं, तुम्हाला ज्याला पाडायचं त्यांनी पाडा, आणि ते मराठ्यांनी पार पाडलं. तर विधानसभेत तर त्यांनी डिक्लेअरच केलं आहे की आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आमचे आमदार उभे करू, आमचे उमेदवार उभे करू. मग काय होऊ शकेल? मराठे दोन हजार सोळापासून मूकमोर्चानंतर, त्यानंतर मनोज जरांगे दादांच्या आंदोलनामुळं ज्या पद्धतीने एकत्र झालेले, एक रिव्होल्युशन घडेल, क्रांती घडेल विधानसभेमध्ये. त्यामुळे सरकारला निर्णय घ्यावा लागेल. ते सरकारच्या हातात आहे निर्णय घेणं किंवा न घेणं. निर्णय घेतला तर त्यांनाच सिम्पॅथी भेटणार आहे आणि नाही निर्णय घेतला तर त्यांनाच त्यांच्या निवडणुकीत त्रास होईल. आणि मित्रांनो, परत एकदा आपला जो विषय होता की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे काय मिळालं, तर जे दोन हजार सोळाच्या मूकमोर्चांनी मिळालं त्यात अजून प्लस होऊन मराठ्यांची एकी झाली. मित्रांनो, मराठा मतपेटी ही कधीच नव्हती. बाकी सर्व समाजांच्या मतपेट्या आहेत. मुस्लिमांची वोट बँक आहे, आपल्या दलित बांधवांची वोट बँक आहे, मला वाटतं इतर सर्व, मी नावं घेत नाही, उगाच काहीतरी चुकीचा शब्द झाला जाईल, परंतु मेजर समाजाच्या वोट बँक्स आहेत. त्यांचे नेतेसुद्धा त्यांच्या समाजासाठी काम करणारे नेते आहेत. सगळ्यांना माहिती आहे कोण कुठल्या समाजाचं काम करतो. परंतु मराठा समाजाचा कुठलाही नेता तुम्हाला असा दिसला का? आज माननीय शरद पवार साहेबांना खूप जण आपल्या समाजातले लोक शिव्या देतात, परंतु मित्रांनो त्यांनी त्यांनी महाराजांच्या पायावर पाठवून, मी काय शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा माणूस नाही आहे किंवा मी कुठल्या राजकीय पक्षाशी रिलेटेड नाही आहे, परंतु त्यांनी सुद्धा मोठ्या भावाची भूमिका अदा करण्याचा प्रयत्न केला आहे की आपणच स्वतःला नाही घेऊन टाकायचं. तर त्यांना सुद्धा समाजातली मुलं, तरुण मुलं शिव्या देतात. तर आपल्या समाजातील म्हणजे कुठल्याही नेत्याला आपण ॲक्सेप्ट केलं नाही किंवा कुठल्याही नेत्याने समाजासाठी फक्त समाज म्हणून कधी केलेलं नाही, हे मला नमूद करायचं आहे. मग त्यात कोणी पण असो, मग कुठले पण मुख्यमंत्री घ्या तुम्ही, शंकरराव चव्हाण घ्या, माननीय यशवंतरावजी चव्हाण घ्या, किंवा मग अजितदादा पवार घ्या, कोणी पण घ्या तुम्ही, नावं अक्षरशः आपण नावं काढू शकतो की यांनी फक्त मराठा मराठा कधीच केलेलं नाही, हे सर्वांना घेऊन चालण्याचा यांनी प्रयत्न केला. मित्रांनो, ते मी त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका मी राजकीय पक्षाची बा बाजू घेतोय, तर त्यांनी ती मोठ्या भावाची भूमिका करण्याचा प्रयत्न केला. त्यांना त्यांचं राजकारण करायचं, त्यांना सर्वांना घेऊन चालायचं, त्यांना त्यांचं मतं हवे. आणि मराठा समाज एवढा मोठा आहे त्यामुळे मराठ्यांमध्येच कदाचित दोन दोन तीन तीन पुढारी असतात, ते एकमेकांमध्ये लढतात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्यामुळे मराठा समाजाचे मतं वाटले जातात आणि नकळत का होईना दुसऱ्या समाजाच्या माणसाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे हे कदाचित त्यांचं त्यांचं राजकारण असू शकतं. आपण त्यां त्यातनं मी काही म्हणजे वेगळा मेसेज देऊ इच्छित नाही आहे, परंतु त्यातनं एकच कळतंय की मराठा समाजाच्या नेत्यांनी कधीच मराठा म्हणून प्रयत्न केलेले नाही. जे कोणी होते ते नॉन नॉन राजकीय लोक होते. अण्णासाहेब पाटील झाले, विनायक मेटे झाले, विनायक मेटे नंतर ते राजकारणात गेले, परंतु सुरुवातीला नव्हते.
तर या पद्धतीने समाज आता एक झालेला आहे आणि हाच आपल्या समाजाला मिळालं, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मिळाली ही सर्वात मोठी उपलब्धी आहे की समाजाची एकी झालेली आहे. आज जर मनोज जरांगे पाटलांनी जर एक शब्द सांगितला, ते तर लोकसभेत बोललेच नव्हते, पण जर त्यांनी बोललं की ह्या माणसाला पाडा तर समाज नक्की पाडणार, आणि जर त्यांनी सांगितलं ह्या माणसाला निवडून आणा तर समाज त्याला सुद्धा निवडून आणणार. बरं, हे मी का म्हणतोय, कारण प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात मराठा समाजाचं लोकसंख्या ही जास्तच आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे, जर मराठा वोट मतपेटी, मराठा वोट बँक जर तयार झाली तर जर म ज्याला मराठ्यांनी नेता मानलं आणि त्याने जर सांगितलं की याला पाडा, मराठा पाडणार, आणि त्यांनी जर सांगितलं याला निवडून आणा तर निवडून आणणार. त्यामुळं सर्वात मोठी उपलब्धी समाजाची ही आहे की मराठा समाज एकत्र झाला. तर मित्रांनो, एवढंच मला सांगायचं होतं की ही एकी आता तुटू देऊ नका. दुसरं, यातनं मी अजून एक मेसेज देऊ इच्छितो. काल मी एक व्हिडिओ पण केला होता. आपल्या मित्र, आपल्या बांधवांचेच काही फेसबुक पेजेस आहेत, आपल्या बांधवांचे काही फेसबुक ग्रुप आहेत, आपले बांधव काही पर्सनल प्रोफाईलवरून सुद्धा काही काही चांगल्या गोष्टी शेअर करत असतात किंवा काही व्हिडिओ टाकत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला काहीच करायचं नाही, का त्याचे पैसे द्यायचे का काहीच नाही. जर चांगलं वाटत ते शेअर करा, जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. त्यातनं काय होणार आहे, आपल्या समाजाचं बांधवाचं पेज वाढेल किंवा आपल्या समाजाच्या बांधवाचा फेसबुक ग्रुप वाढेल. आणि दुसरं, काही सारे खूप मोठमोठे फेसबुक ग्रुप आपले होऊन गेले, काही झाले, काही बंद पडले, काही चालू आहे, काही काही ठिकाणी ॲड ॲडमिन अप्रुव्हल देत नाही पोस्टला. मी त्या सर्वांना विनंती करेन की आपण पोस्टला अप्रुव्हल द्या. आता आपला सुद्धा मी मराठा नावाचा फेसबुक ग्रुप आहे, मी ओपन ठेवलेला आहे, ॲडमिन सेटिंगच नाही त्याच्यात. चुकीची पोस्ट आली तर कोण जर मला रिपोर्ट केला तर मी ते पोस्ट रिमूव्ह करतो, परंतु मी तिथं कोणालाही काही पोस्ट टाकू देतो, म्हणजे चांगली पोस्ट. तर असं बाकीच्यांनी सुद्धा केलं पाहिजे. काय प्रॉब्लेम काय, जर आपण एखाद्या माणसाने त्याची समाजाला आवश्यक अशी पोस्ट टाकली किंवा तो काहीतरी बिझनेस करतो त्याची पोस्ट टाकत असेल, त्या त्या ग्रुपच्या ॲडमिनला किंवा त्या पेजमध्ये समजा ठीक आहे, पण ग्रुपच्या ॲडमिनला काय प्रॉब्लेम आहे टाकू द्यायला. तर मी ती सुद्धा विनंती करेन की अशा पद्धतीने समाजाला एक मदत करा, तेव्हाच आपला समाज मोठा होईल. हे आपण इतर समाज जे आहेत, बिझनेसमध्ये जे आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकावं लागणार आहे. आपण हळूहळू या गोष्टीवर आपण या आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर खूप सारे आपण भविष्यात व्हिडिओ घेणारच आहोत की ज्यातनं आपल्या समाजाच्या मुलांना मार्गदर्शक अशी माहिती भेटेल. परंतु ही बेसिक आहे की आपण आपल्या समाजाच्या बांधवाला मदत करा.
हां, जेव्हा आपण आपल्या समाजा बांधवाला मदत करतो त्याचा हा मिनिंग नाही आहे की इतर समाजाला तुम्ही अवॉइड करा, ते नाही करायचं आपल्याला. आपल्या इतर समाजावर कुठला अन्याय नाही होत त्याचा, ते पण फर्स्ट प्रायोरिटी आपला समाज. समजा एखादा बिझनेसमॅन आहे आपल्या मराठा समाजाचा आणि दुसरा पण आहे, तर आपलं प्रायोरिटी आपल्या माणसाला, त्यानंतर दुसऱ्याला. जर आता तो काही आपल्या माणसाकडे प्रॉडक्ट नाही तर ठीक आहे, दुसऱ्याकडनं पण घ्या, पण तिथे जातीवाद, धर्मवाद काही करू नका. जेव्हा ही आपण करू तेव्हा आपण खरे जिंकू. मित्रांनो, आरक्षण भेटेल किंवा नाही भेटेल, परंतु आता आरक्षण एवढं इम्पॉर्टंट नसेल, कारण नोकऱ्याच कमी आहे. त्यामुळे आपल्याला जर काहीतरी मिळवायचं असेल तर मेहनत करायचं शिकावं लागेल. मुंबईसारख्या शहरात बाहेरून मुलं येतात आणि इथे येऊन कोणी फिल्म ॲक्टर शाहरुखसारखा जो माणूस काहीच नव्हता तो शाहरुख खान इथं आज सर्वात मोठा फिल्म ॲक्टर झालेला आहे. किंवा इथं साधा एक वडापाववाला येतो, तो भैया असतो, तो त्याची गाडी लावतो आणि त्या गाडीवर तो वडापाव विकून विकून तो पैसे कमवतो आणि चांगले पैसे कमवतो. असे खूप सारे बिझनेस ते करतात. तर मराठा बांधवाने, मराठा मुलाने या सर्व गोष्टीमध्ये उतरणं आवश्यक आहे. हे जेव्हा आपण करू, आर्थिकदृष्ट्या सबल होऊ, तेव्हाच काहीतरी मिळवू शकतो. त्यामुळे मित्रांनो, परत एकदा मी विनंती करेन की स्ट्रगलर व्हा, प्रयत्न करा, निराशवादी होऊ नका. मनोज जरांगे पाटील त्यांचं नेतृत्व आपण स्वीकारलंय, तर आपण त्यांच्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवूया. त्यांनी आजचा जो निर्णय घेतला आहे उपोषण मागे घेण्याचा, हा अतिशय योग्य निर्णय मला वाटतोय. आपल्याला त्यात काही वाटत असेल तर आपण नंतर कमेंटमध्ये लिहू शकता. तर मला असं वाटतं आजपुरता, आतापुरता सफिशियंट. मी परत येईलच, परत माझे व्हिडिओ येत राहतील आणि आपण वेगवेगळे मार्गदर्शन परत मध्ये आपण ते महेंद्र पाटलांचा एक चित्रपटविषयी आपण लाईव्ह घेतलं होतं, असे तर लाईव्ह आपण सुरू करणार आहोतच. परंतु आज मला वाटलं, कारण मनोज जरांगे त्यांनी जे आंदोलन मागं घेतलं, मला वाटलं नव्हतं एवढं पटकन उपोषण मागं घेतील, परंतु कदाचित काही जिंकण्यासाठी दोन पावलं मागे जावं लागतात. शिवाजी महाराजांची तीच शिकवण आहे, त्यांनी सुद्धा खूप वेळा तह केले होते, तर ते तह केल्यासारखंच आहे. कारण पुढचे येणारे पाच सहा महिने आपले विधानसभा येते, हे लक्षात ठेवा. फक्त एकही टुकू तुटू देऊ नका. आणि दुसरं अजून एक सांगेल मी, आपले इतर समाजाचे जे बांधव, ओबीसी झाले, एस सी एस टी झाले, जे पण असतील, त्यांच्याशी वैरत्व घेऊ नका. त्यांच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देत बसू नका. काही गरज नाही सर्व करण्याची, कारण काय जे कमेंट टाकतात ते बरेचसे राजकीय असू शकतात, त्यामुळे त्यांच्यावर दुर्लक्ष करा. परंतु गावागावामध्ये आपले जे इतर बांधव आहेत त्या बांधवांशी मैत्रीत्व तसंच ठेवा आणि जो मराठ्यांचं नाव आहे ते नाव तसंच टिकवा. त्या ठिकाणी चुकून सुद्धा कोणी म्हटलं नाही पाहिजे की मराठी बदलले, मराठी आता इतर समाजाला अशा पद्धतीने वागवतात, हे नाही व्हायला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय. परत भेटूया.